उपराजधानी नागपुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तलावाच्या सांडव्यावर उभं राहून स्टंटबाजी करणं तरुणाला चांगलंच भोवलंय. यात स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करणारा तरुण तलावात कोसळलाय. त्याला पोहता येत नसल्यानं त्याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपूर जिल्ह्याच्या उमरेड शहराजवळील मकर धोकडा तलावात काल संध्याकाळी ही घटना घडली. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मकर धोकडा तलावावर पर्यटकांची मोठी गर्दी होती. त्यामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती. त्याचवेळी या गर्दीतील एकानं नसतं धाडस केलं आणि यात ही अपघाताची घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शेकडो लोक घटनास्थळी उपस्थित असताना देखील या तरुणाचा बचाव कार्यात यश आलं नाही. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. देशाचा स्वातंत्र्य दिन काल देशभरात अतिशय उत्साह आणि आनंदाने साजरा करण्यात आला. हा स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी अनेकांनी पर्यटन स्थळी गर्दी केली होती. अशीच काहीशी गर्दी नागपूर जिल्ह्याच्या उमरेड शहराजवळील मकरधोकडा तलावाजवळ देखील बघायला मिळाली. मात्र याच गर्दीचा भाग असलेल्या काही तरुणांचे नसते साहस त्यांच्याच अंगलट आलाय. यातील तीन तरुण अचानकच ज्या सांडव्यावरून तलावाचा पाणी समोरच्या दिशेने वाहतं त्या सांडव्याच्या भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करू लागले. त्यात एक तरुण यशस्वी झाला, मात्र दोघे खाली घसरले. यातील जो तरुण सांडव्याच्या भिंतीवर उभा राहिला होता तो नंतर विपरीत दिशेनं तलावात कोसळला. परिणामी त्याला पोहता येत नसल्यामुळे त्याचा काही सेकंदात पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे शेकडो लोक ही घटना बघत होते, तर काहींनी हे दृश्य मोबाईलमध्ये कैद केले. मात्र त्यातील काही मोजकेच लोक प्रयत्न करत असताना देखील यश आलं नाही. सध्या या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.